हाय मित्रांनो, तर सगळ्यात आधी आपण एक कांदा चिरून घेतला आहे आणि एक टॅमॅटो चिरून घेतला आहे. तर त्यानंतर वाटण केलं आहे, भाजलेलं खोबरं, भाजलेलं कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, कच्चा राहू देऊ राहू द्यायचा नाही आहे. त्यानंतर खडे मसाले टाकले सगळे, तेजपत्ता, काळी मिरी, लौंग. नंतर सात ते आठ लसणाचे पाकळ्या घेतल्यात, अद्रक अद्रक घेतले, ते व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे व्यवस्थित बारीक मिश्रण करून घ्यायचे. त्यानंतर चिकन व्यवस्थित धुवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. कढईमध्ये कढई मस्त व्यवस्थित तापून घ्यायचं आहे. नंतर तेल टाकायचं आहे, एक दोन चम्मच तेल टाकायचं आहे आणि व्यवस्थित बॉईल करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला चिकनचा वास येणार नाही. त्यामुळे तर व्यवस्थित बॉईल करून घ्यायचं आहे. दोन चम्मच तेल टाकलं, व्यवस्थित तेल भाजून घ्यायचं आहे, तापून द्यायचं आहे व्यवस्थित तेल. त्यानंतर आपल्याला चिकन टाकायचं आहे. चिकन टाकून झाल्यावर व्यवस्थित फ्राय करून त्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि मी आत्ताच मीठ टाकून घेते, नंतर मीठ टाकत नाही आहे. आत्ता चवीनुसार व्यवस्थित मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचं आणि व्यवस्थित तेलामध्ये भाजून द्यायचं, जेणेकरून आपल्याला त्याचा वास येणार नाही जेवताना. आणि व्यवस्थित भाजून घेतलं की त्यात पाणी सुटतंच, आपल्याला माहिती आहे चिकनमध्ये. तर तुम्ही बघू शकता त्या त्यावरती ताट झाकायचं आहे आणि पाच दहा मिनिटांनी दहा पंधरा मिनिटांनी बघायचं आहे. तर जे तुम्ही बघू शकता चिकनला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे, व्यवस्थित शिजू द्यायचे आपल्याला. आणि अधूनमधून बघायचं, दहा पंधरा मिनटं शिजून दिलं की ते काढायचं आहे आणि एका ताटामध्ये काढून ठेवायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तुम्ही बघू शकता चिकन मस्त बॉईल झालं आहे आणि एका ताटात काढून घेतलं आहे आपण. आता परत कढई तापवायला ठेवूयात, आपल्याला भाजी करायची ग्रेव्ही. तर कढई तापायला ठेवली आहे. त्यानंतर दोन चम्मच तुमच्यानुसार तेल टाकून घ्यायचं आहे. दोन चम्मच तेल टाकलेत. त्यानंतर आपल्याला कांदा फ्राय करायचा आहे. कांदा टाकला. कांदा टाकून व्यवस्थित व्यवस्थित फ्राय करायचं आहे. लाल होऊस तोपर्यंत फ्राय करायचा आहे. कच्चापणा येऊ द्यायचा नाही आहे आपल्याला कांद्यामध्ये, लाल कलर येऊ द्यायचा आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजीमध्ये व्यवस्थित लागायला पाहिजे. भाजीमध्ये असं कांदा दिसायला नाही पाहिजे, इतकं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कच्चापणा यायला नको भाजीला, त्यासाठी व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे. खरपूस रंगाचा तुम्ही बघू शकता पुढे अशा पद्धतीने खरपूस कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर टॅमॅटो टाकायचे आहे आपल्याला. टॅमॅटो टाकला, एक टॅमॅटो कापला होता, एक टॅमॅटो टाकला. व्यवस्थित कांदा पण फ्राय टॅमॅटो पण फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्यासारखाच टॅमॅटो फ्राय होऊन द्यायचा आहे आणि टॅमॅटो व्यवस्थित फ्राय होऊन द्यायचा आहे. आणि टॅमॅटोचा पण कच्चापणा राहतो. व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्याचं पाणी होऊस तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मऊ होऊस तोपर्यंत, टॅमॅटो पूर्ण मऊ होतो तोपर्यंत आपल्याला टॅमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त टॅमॅटो मऊ झालेला आहे. मस्त मऊ होऊन द्यायचा आहे तेलामध्ये. व्यवस्थित फ्राय करून मऊ होऊन द्यायचा आहे. कच्चापणा राहिला की भाजी छान होत नाही, चविष्ट होत नाही. त्यानंतर आपल्याला वाटण टाकायचे. वाटण टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स मिक्स करायचं आहे, मिश्रण करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याला सुद्धा पाणी तेल सुटूस तोपर्यंत मिश्रण करून घ्यायचं आहे. मसाला पण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. थोडं मिश्रण त्याला सुद्धा तेल सुटलं पाहिजे. तुम्ही बघू शकता तू सुटतंय, तेल सुटायला लागले. व्यवस्थित भाजून घेतल्याने भाजीला म्हणजे मसाला मसाला लागत नाही आपल्याला खातानी. तर व्यवस्थित भाजून घेतल्याने खूप छान होतं.
तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित भाजून घेतले आपण. त्यानंतर आपल्याला लाल मिरची वगैरे टाकायची आहे. बघा तेल सुटलंय ग्रेव्हीला मस्त. एक चम्मच हळद टाकलेला आहे आपण, एक चम्मच लाल मिरची टाकायची आहे. बघू शकता तुम्ही एक चम्मच पूर्ण लाल मिरची टाकलेली आहे. एक चम्मच कांदा मसाला टाकलेला आहे. एक चम्मच धना पावडर टाकायचा आहे आपल्याला. गरम मसाला टाकलेला आहे एक चम्मच, एक चम्मच धना पावडर. असं हे सगळं मसाले, तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. तुम तुमच्याकडं जो मसाला असेल तो मसाला वापरायचा आहे व्यवस्थित. चिकन मसाला टाकला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. माझ्याकडं चिकन मसाला नाही आहे म्हणून मी आपले घरी बनवलेले मसालेच टाकलेले आहेत. तर हे सगळे मसाले मस्त मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी मिक्स करते. व्यवस्थित मसाला फ्राय करायचा आहे, त्यामध्ये कच्चापणा यायला नाही पाहिजे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपण ज्यामध्ये मसाला केला होता तर वाटण टा केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता जे वाटण वेस्ट जायला नको म्हणून आपण त्यामध्ये पाणी टाकून ह्यामध्येच टाकलेलं आहे. आणि आपण काहीही वेस्ट घालवायचं नाही आहे, सगळं आपल्या घरगुतीप्रमाणे आपण स्वयंपाक करतोय. आणि तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही बघू शकता आपलं ग्रेव्ही किती मस्त झालेलं आहे. तर बघा व्यवस्थित ग्रेव्ही झालेली आहे आपली. मस्त शिजवून घ्यायचं आहे, व्यवस्थित फ्राय करायचं आहे, मस्त हलवत राहायचं आहे त्याला, म्हणजे सगळीकडून मस्त व्यवस्थित फ्राय होऊन जाईल. तर बघू शकता व्यवस्थित आपलं तेल सुटायला लागले. बघा तेल सुटतंय आपलं ग्रेव्हीला. तर आपण जे चिकन बॉईल केलेलं होतं ते चिकन बॉईल केलेलं आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे, त्यामध्ये बॉईल केलेलं चिकन आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चिकन आपलं शिजलेलंच आहे ऑलरेडी, आपण बॉईलमध्ये ऑलरेडी आपण शिजवलेलं आहे. तरी ह्याच्या फक्त दहा पंधरा मिनटं ठेवलं तरी काही हरकत नाही. दहा मिनटं दहा पंधरा मिनटं आपण शिजून घ्यायचं आहे ग्रेव्हीसोबत. तर बघू शकता त्यावरती आपण झाकण झाकणार आहो आहोत आणि दहा पंधरा मिनटानंतर बघूयात आपण. तर तुम्ही बघू शकता अधूनमधून आपल्याला बघायचं आहे उघडून. तर परत एकदा झाकण लावूया पंधरा मिनिटानंतर. तर बघा व्यवस्थित उकळी आलेली आहे भाजीला, खूप मस्त आणि खूप मस्त खमंग वास येत आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. आणि तुम्हाला जर कुठली रेसिपी बघायला आवडत असेल तर पटकन जाऊन कमेंट लिस्टमध्ये मला सांगा, मी प्रयत्न करेल बनवायचा. तर बघू शकता तुम्ही मस्त आपली ग्रेव्ही झालेली आहे. भाजी सुक्ख सुक्ख आम्हाला असंच आवडतं आणि आम्ही दोघेच जणी आहोत तर आम्ही सुक्ख करतो. तर बघा तुम्ही आणि तुम्ही पण करून बघा, खूप छान होतं.